तर मैत्रिणींनो, आज मी काकडीचा कर्ड राईस बनवलेला आहे. हा स्पेशल उन्हाळ्यासाठी खूप बेस्ट आहे. हा जर उन्हातून आल्यावर खाल्ला किंवा उन्हात जाताना पण आपण जर हा खाल्ला तर आपल्याला ऊन वगैरे लागत नाही, पोटात पण खूप गारवा राहतो. तर हा कर्ड राईस आपण काकडी वगैरे टाकून केलेला आहे, तर हा पोटात खूप थंडावा देतो. त्यानंतर आजारी पेशंट असलं किंवा लहान मुलं आहे त्यांना जुलाब झाला किंवा मोठ्यांना पण, तर हा कर्ड राईस एकदा त्यांना नक्की क करून द्या. खूप छान चवीला लागतो आणि आपल्याला कंटाळा आला तरी आपण पटकन झटपट होणारा कर्ड राईस आहे. तर चला तर मग आपण वेळ न वाया घालवता याची रेसिपी पाहून घेऊया. इथे मी दही घेतलं आहे. दही असं फेटून घ्यायचं आहे पूर्ण. दही छान फेटणं झालं आहे. आता त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कांदा, ग्रीन पीस, सिमला मिरची आणि काकडी ह्या पद्धतीने अशी किसून घेतलेली आहे. तर चला तर मग आता आपण याला फोडणी देऊन घेऊया तुपामध्ये. कढई छान तापली आहे, त्यात आता आपण आता गावठी तूप टाकून घ्यायचं आहे. आता तूप ताप तापलं आहे, त्यात आता आपण पर मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी टाकली आता आपण जिरे टाकून घेऊया. त्यानंतर आता कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी रंगाचा परतून घ्यायचा आहे. गुलाबी छान रंगाचा परतून घेऊया आपण कांदा आधी. आता यामध्ये सिमला मिरची आणि हे ग्रीन पीस टाकून घ्यायचे आहे, हिरवे वाटाणे. कर्ड राईस तुम्ही खूपच खाल्ले असेल, पण असं हे एकदा ह्या पद्धतीचा कर्ड राईस खाल्ला ना तर तुम्ही नेहमी ह्या पद्धतीचा बनवाल. चवीला खूपच छान भन्नाट लागतो. आता हे पण दोन मिनिटं आपण परतून घेणार आहोत, हिरवे मटार चांगले शिजवतो. आता यामध्ये आपण काकडी टाकून घ्यायची आहे जी किसून ठेवलेली आहे ती. त्यानंतर घरी आपण बनवलेला मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे. हा घरी बनवलेला मसाला आहे, खूपच छान टेस्टी आहे.
आता यात आपण राईस टाकून घ्यायचा आहे. राईस आधीच मी कुकरमध्ये बनवून घेतलेला होता. आपल्याला जेवढा खायचा आहे तेवढा बनवून घ्यायचा आहे. आता आपण परतून घेऊया. इथे गॅस बंद केलेला आहे मी. आता इथे कर्ड टाकून घ्यायचा आहे. आपण जे दही फेटून ठेवलेलं आहे ते. गॅस बंद ठेवायचा आहे. ते मस्त कालवून घेऊया. हे सर्व एकत्र कालवून घ्यायचं आहे. आता आपण कोथिंबीर कालवून घ्यायची आहे सर्व मस्त. हा झाला फ्रेंड आपला उन्हाळ्याचा स्पेशल कर्ड राईस, काकडी कर्ड राईस. तर चला तर मग आता आपण काढून घेऊया. चला तर मग आता मस्त कर्ड राईस काढून घ्यायचा आहे. मस्त त्याच्यावर आपण गरम गरम तूप टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर थोडीशी मस्त कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे आणि इथे टुटी फ्रुटी टाकून घ्यायची आहे. गोड आंबट मस्त खूप छान या कर्ड राईसची टेस्ट लागते. तर हा झाला फ्रेंड आपला कर्ड राईस. तर कसा वाटला फ्रेंड? हा उन्हाळ्यासाठी खूप बेस्ट आहे. तर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मस्त खा आणि मस्त राहा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. Bye bye friend.